Smart Ahmednagar News.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त मार्केट यार्ड येथील पुतळ्याला अभिवादन करून जयंती उत्साहात साजरी. रिक्षा संघटनातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. यावेळी शाहिद खान, बाळासाहेब साळवे, राजू महागाडे, विलास सुडके, नासिर खान, नवाज शेख, नंद धाडगे, शरद गायकवाड, तौफिक शेख, जावेद सय्यद, छेड साळवे, बाबा पटेल, हाजी वसीम, रिजवान शेख, जुनेद शेख, मोखीन पैलवान आदी यावेळी उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
इधर इधर.
नको नको काढू, तिला उचलून घेते मी.